अरे स्वराज्य स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्य म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या आत्मविश्वासाने आणि मावळ्याच्या रक्तरंजित पराक्रमाने उभं राहिलेलं राज्य म्हणजे आहे स्वराज्य. ह्या या स्वराज्यातील कोणताही मावळा, तानाजी बाजी, मुरारबाजी, यसाजी, कोंडाजी, कडतोजी, सूर्याजी, सोत्याजी, प्रत्येकाचं आयुष्य तुम्हाला सांगून जाईल मातीसाठी कसं जगावं आणि या स्वराज्यासाठी कसं मरावं. अर्ध दिलेर खान निघाला होता बुरहानपुरामधून निघालेला दिलेर खान तीस हजार सैन्य घेऊन निघाला होता. पण नाशिक प्रांतात एक किल्ला होता, त्या किल्ल्याचं नाव होतं कनेरागड. गडाकडे निघाला दिलेर खान, आपला तीस हजार सेना सागर सोबत घेतला होता. आलो दिलेर खान नाशिक प्रांतात येऊन पोहोचला होता. पण त्याच वेळेस गडाच्या पायथ्याला एक सरदार उभा होता. मेळत तलवार उपसली आणि कडाडत होता, ये दिलेर खान ये लढाऊच्या सोबत. पण येणारी फौज तीस हजार, गडाच्या पायथ्याला मावळे फक्त सातशे होते. लढाईचं कसं, झुंज द्यायची कशी? येणारा दिलेर खान म्हणजे हत्ती चिवट पराक्रमी, पण लढायचं कसं, कशी झुंज द्यायची याचा विचार मावळे करत होते. तसा रामजी पांगेरा उच्चारता झाला, ए प्यारानो, जे जातीचे असतील ते माझ्या सोबत लढायला येतील आणि जे जातीचे नसतील ते माघार जातील. लढाल त्याला सोन्याचं कड बक्षीस मिळेल आणि माघार जाल त्याला चोळी बांगडी मिळेल. काय घ्यायचं तुमचं तुम्ही ठरवा. क्षण दोन क्षण शांतता झाली आणि अचानक आवाज झाला सातशे मावळ्यांचा, अभि तयार हर हर. एवढाच आवाज झाला असेल. सातशे मावळ्यांचा आवाज असा झाला होता, तीस हजार सैन्य माघारी पळालं होतं. कसा आवाज झाला पाहिजे मावळ्यांचा? ज्ञानाचा तलवारी उपसल्या आणि एकच आवाज झाला, अभि तयार हर हर. आणि हर महादेवची गर्जना झाली होती. समोरून घोड्याच्या टापेचा आवाज कानावरती पडला होता. तीस हजार घोड्याच्या टापेचा आवाज कानावर पडला. रामजी पांगेऱ्यानं आपल्या अंगातला अंगरखा फाडला, स्वतःचा जिरेटोप खाली ठेवला, तलवार उपसली आणि आव्हान दिलं, दिलेर खान, ये ये आता आमच्या सोबत लढ. बघता बघता दिलेर खान समोर आला, बघत राहिला. अरे दोघांचं सैन्य एका समोर येऊन भिडलं होतं. तलवारीनं कापा कापी सुरू झाली होती, रक्ताचे पाट वाहत होते. तसा दिलेर खान उद्गारता झाला, या अल्लाह, आज तक हमने शेर देखा है, लेकिन शेर सिर्फ जंगल में देखा है. ये मरघट है तो सचमुच शेर है, सचमुच शेर है. बघत राहिला तो रामजी पांगेराकडं आणि उद्गारला रामजी पांगेरा, दिलेर खान, आम्हास बोलण्यात गुंतवू नकोस, लढ आमच्या सोबत. कोण शौर्य, कसलं शौर्य, कसला पराक्रम, कसलं हे वेडा धाडस पाहून दिलेर खान चकित झाला. रामजी तुटून पडला होता दिलेर खानावर. कळून चुकलं आपल्या सेनेचा पराभव होतोय. तसा दिलेर उद्गारता झाला, रामजी आओ हमारे पास, जहागीरी देंगे, वतनदारी देंगे, मनसबदारी देंगे, जो चाहोगे सब कुछ तुम्हें मिलेगा, आओ हमारे पास. पण रामजी उद्गारता झाला, अरे हर हर काय कमी केलं या माझ्या राजानं, म्हणून येऊ तुझ्याकडं, मेलो तरी चालेल, पण या स्वराज्यासाठीच मरेल, या स्वराज्यासाठीच मरेल. पाहता पाहता दिलेर खानाचं तीस हजार सैन्य चिमटभर मावळ्यांनी माघार पळवलं, माघार पळवलं.